मला आनंद आहे की जळगाव जिल्ह्याची, पूर्ण जळगाव जिल्ह्याची सभा जी आहे ज्यांनी भुसावळात घेतली, त्या भुसावळमध्ये एक उत्साहाचं वातावरण यामुळे तयार झालं आणि या उत्साहाच्या वातावरणाचा फायदा हा सर्व नगरपालिकांना होणार आहे. जिथे आम्ही स्वतंत्रपणे लढतोय तिथेही आणि जिथे युती म्हणून आम्ही लढतोय तिथेही पूर्ण ऊर्जा एक आमच्या मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांना दिलेली आहे. खडसे साहेबांनी तर जे काय बोलले मी तर काही त्यांचं ऐकलं नाहीये, पण त्यांनी स्वतः विचार करावा की घराणेशाही म्हणजे असं नसतं की घरात तिकीट देणे. प्रत्येक पदासाठी जर आपण घरच्यांचा विचार करायला लागलो तर त्याला घराणेशाही म्हणतात. भुसावळमध्ये तुम्ही स्वतः चेक करा, पक्षाने चेक केलेलं आहे. आम्ही पक्षाला सांगितलं होतं तुम्ही जो उमेदवार द्याल त्याला आम्ही मान्य करू आणि त्याच्यासाठी आम्ही काम करू. पार्टीने उमेदवार रणजित सावकाराला दिलं ते पार्टीचा आदेश आम्ही मान्य. पाणी मिळालं पाहिजे, चांगले रस्ते झाले पाहिजे, दिवाबत्तीची सोय झाली पाहिजे, आरोग्याच्या सुविधा चांगल्या झाल्या पाहिजे, नवीन रोजगाराच्या संधी कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून मिळाल्या पाहिजे. या सगळ्या आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचा ऑलरेडी बऱ्याचशा गोष्टी मार्गी लागलेल्या आहेत. आणि एक मोठं काम म्हणजे आदरणीय देवेंद्रजींनी भुसावळसाठी आता पुढच्या महिन्यात जानेवारी दावोसमध्ये जाणार आहे, तिकडनं आल्यानंतर भुसावळसाठी एक टेक्स्टाईलचं एक युनिट इथे मंजूर करू असं त्यांनी सांगितलेलं आहे त्यांनी स्वतःच्या भाषणामध्ये. त्याच्यामुळे मला आनंद आहे की एक चांगलं युनिट इथे येईल आणि अजून बेरोजगारीला सोडवण्यासाठी मदत होईल. आमच्याकडे काही कोणाचे आव्हानं नाहीये, आम्ही त्या आव्हानांना नेहमी समोर जातो. विधानसभेलाही असेच आव्हान होतं आमच्या समोर, पण भुसावळकर जनता इतकी सुज्ञ आहे, त्यांना जे करायचं तेच करते आणि या नगरपालिकेला भुसावळकरांची जनता बरोबर जे करायचं ते करते. हद्दवाढीचा प्रस्ताव हा ऑलरेडी शासनाकडे गेलेला आहे, याच्या पूर्वी तो गेलेला होता, पण त्याच्यात काही त्रुटी म्हणजे सगळे बाजूची जी गाव आहे ती त्याच्यामध्ये समाविष्ट केली होती, त्याच्यामुळे हद्दवाढी मोठ्या प्रचंड प्रमाणात झाली होती, म्हणजे आजच महापालिका होऊन गेली असती ती. म्हणून शासनाने तो नाकारला, त्याच्यात सुधारणा करायला सांगितली की जर एवढी मोठी हद्दवाढ केली तर ती महापालिकाच होऊन जाईल आणि आज रोजी ते शक्य नाहीये, म्हणून त्यांचा प्रस्ताव परत पाठवला. सगळ्या त्रुटी दूर करून पुन्हा प्रस्ताव पाठवला गेलाय. कदाचित जर आचारसंहिता अजून एखाद महिना लांबली असती तर 100% हद्दवाढीचा प्रस्ताव सँक्शन झालेला असता, होऊन जाईल तो काही दिवसात.